आज दिनांक 28/3/2024 रोजी श्री अडसूळ अतिरिक्त आयुक्त यांनी सांगली जॅकवेल येथे भेट दिली. तेथील कामाची पाहणी केली. सबस्टेशनचे काम सुरू आहे, ते पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्याच्या बाबत ठेकेदारांना सूचना दिल्या आहेत. 70 MLD माळबंगला येथे जलशुद्धीकरण केंद्राची पाहणी करून पाणी पुरवठा यंत्रणेच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. जलनिरसरण विभागाकडील हनुमान नगर 23 MLD क्षमतेच्या मलशुद्धीकरण केंद्राची सांगली ड्रेनेजचे गॅपचे काम पूर्ण करण्याबाबत पाहणी करून तेथील अपूर्ण कामे पूर्ण करण्याबाबत ठेकेदारांना सर्व कामे पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. अंकली पंप स्टेशन येथेही भेट देऊन पंपिंग मशिनरी इरेक्शनची यावेळी पाहणी देखील केली आहे. नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. त्यासाठी पाणीपुरवठा आणि जलनिरसन यंत्रणा नेहमी सज्ज असली पाहिजे. अपुरी कामे अभियंता यांनी समक्ष लक्ष केंद्रित करून वेळेत पूर्ण करून घेतली पाहिजेत. मनपाच्या आर्थिक बाबीवर परिणाम करणाऱ्या कामाबाबत सदैव जागृत राहून काम वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, याकडे लक्ष दिले पाहिजे. याबाबत या विभागाकडील अधिकारी यांना सूचना दिल्या आहेत. यावेळी कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे, सुनील पाटील इत्यादी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.